जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. काम क्रोधाचा घेतलाय टाळ, शांती दयेची घेतली या माळ. काम क्रोधाचा घेतला या टाळ, शांती दयेची घेतली या माळ. नामदेव पायरी पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. नामदेव पायरी पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. ज्ञानबोधाचा घेतला खराटा, ज्ञानबोधाचा घेतला खराटा. मी तर झाडल्या चारी वाटा, मी तर झाडल्या चारी वाटा. पांडुरंगाचं पाय पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. पांडुरंगाचं पाय पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. हाती घेऊन तुळसी हार, हाती घेऊन तुळसी हार. पूजू चला रुखमाईवर, पूजू चला रुखमाईवर. मनाची शांती करू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. मनाची शांती करू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. सद्गुरुला जाऊ शरण, चुकवेल तो जन्म मरण. सद्गुरुला जाऊ शरण, चुकवेल तो जन्म मरण. आत्मस्वरूप पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. आत्मस्वरूप पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की.
टाळ आणि विना घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि विना घेऊ द्या की हो, मलाही पंढरी येऊ द्या की. मलाही पंढरी येऊ द्या की, मलाही पंढरी येऊ द्या की.